तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजची बातमी म्हणजे ज्या दिव्यांगांना 1500 रुपये आले आहे त्या दिव्यांगांसाठी खुशखबर आहे, कारण की त्यांना लवकरात लवकर 1000 रुपये येणार आहे. तर आजचा व्हिडिओ याचबद्दल होणार आहे, ते 1000 रुपये कसे येणार, त्यासाठी काय करावे लागेल. आणि एक नोटीस पण आली आहे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून, ती नोटीस मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला GR वगैरे पाहिजे असेल तो तर माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही GR वगैरे घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची मी लिंक तुम्हाला देणार आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूया ती नोटीस काय होती. तर
मित्रांनो, ही ती नोटीस आहे, बघू शकता तुम्ही. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहायता विभाग यांच्याकडून ही नोटीस आलेली आहे आणि कधी आलेली आहे ते पण बघू शकता, 9/10/2025 रोजी, म्हणजे ज्या रोजी आपल्याला 6 आणि 7 किंवा 8 या 3 दिवसात आपल्याला पेन्शन मिळाली होती, त्याच्या दुसऱ्याच दिवशी आपल्याला तो नोटीस आलेली आहे. त्या नोटीसमध्ये काय म्हणते तर प्रति जिल्हाधिकारी सर्व, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हाधिकारी आहेत त्यांना ही नोटीस दिलेली आहे. त्यामध्ये काय म्हणते, विषय काय होता, विषय सहायता योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याबाबत, म्हणजे जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्या अर्थसहाय्य म्हणजे त्यांना पेन्शन किती मिळाले याबाबत ही नोटीस होती. तर काय म्हणते या नोटीसमध्ये ते पण बघून घ्या. हे सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कार संजय गांधी अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कार इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. महाराष्ट्रामध्ये आता जेवढ्या योजना आहेत त्या सर्व योजना राबवण्यात येतात. तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या योजना आहे, संजय गांधी आहे, श्रावणबाळ आहे, तसेच इंदिरा गांधी वृद्धापन काळ आहे, विधवा आहे, दिव्यांग आहे, एवढ्या महाराष्ट्रामध्ये योजना राबवल्या जातात. त्यामध्ये काय म्हणते, सहायता योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून DBT पोर्टलद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. म्हणजे तुम्हाला मित्रांनो माहीतच असेल आता का माहे डिसेंबर महिन्यापासून शासनानं सर्व पैसे DBTवर दिले आहे आपल्याला. या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 रुपये इतकी वाढ विभागाच्या दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजीच्या शासन निर्णयाने करण्यात आलेला असून सदर वाढ माहे ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माहे ऑक्टोबर 2025चे दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलवर द्वारे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय सांगितलं आहे आपल्याला, तर पहिले आपल्याला DBTद्वारे डायरेक्ट 1500 रुपये येत होते, पण सप्टेंबर 2015, सप्टेंबर महिन्यात 15 तारखेला 2025 रोजी असा शासन निर्णय निघाला की दिव्यांगांना आता 1500वरून 2500 रुपये वाढ झाली आहे. ही सर्व शासन निर्णय असून आणि दिव्यांगांना DBTद्वारे हे पैसे देण्यात यावे. त्यानंतर तथापि काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025चे अर्थसहाय्य रुपये 2500 ऐवजी 1500 रुपये इतके वितरित झाल्यास तक्रारी शासन स्तरावर प्राप्त होत आहे. म्हणजे असे पण दिव्यांग आहे ज्यांना 1500 रुपये आले आहे, 2500 रुपये आलेले नाही. त्यासाठी काय म्हणते, त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या संमती दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आयोजित करण्यात आली होती. म्हणजे सर्व जेवढे पण जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, यांना एक व्हिडिओ कॉन्फरन्स केली होती. त्यामध्ये सदर व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये झालेल्या चर्चेचे अनुषंगाने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर 2025चे अर्थसहाय्य 2500 रुपये ऐवजी 1500 रुपये इतके वितरित झाले आहे, असे दिव्यांग लाभार्थ्यांची जिल्हा निहाय यादी या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. म्हणजे आता यांची एक मीटिंग झाली, मीटिंगमध्ये कोणत्या दिव्यांगांना 2500 रुपये गेले, कोणत्या दिव्यांगांना 1500 रुपये गेले, ही सर्व एक यादी तिकडे समोर म्हणजे सामाजिक न्याय यांना पाठवण्यात आली. तसेच तरी अशा दिव्यांगांना लाभार्थ्यांना UDIDची पडताळणी करून DBT पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर 2025चे उर्वरित असलेले रुपये 1000 इतके अर्थसहाय्य त्यांच्या खात्यात जमा करणे. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इथे काय म्हटलं आहे, यांनी असं सांगितलं आहे यामध्ये की ज्यांना 1500 रुपये आले आहे त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी तहसीलमध्ये जायचं किंवा त्यांची UDIDची डबल एकदा पडताळणी होईल आणि त्यांची पडताळणी झाल्यानंतर ते DBT पोर्टलवर अपडेट होईल का बा हा व्यक्ती सदरचा व्यक्ती दिव्यांग म्हणून आहे, ना की संजय गांधी योजनेमधील दिव्यांग म्हणून आहे, ना की संजय गांधी योजनेमध्ये आहे. तर त्यांनी जर असं केलं तर त्यांचा जो उर्वरित लाभ आहे, जसे त्यांना 1500 रुपये उरलेला लाभ 1000 रुपये, तर अशांनी अपडेट केलं पोर्टलवर तर त्यांचे डायरेक्ट 1000 रुपये त्यांच्या खात्यावर येईल. आणि हा सोबत वरील पत्राप्रमाणे आपला विजयकुमार सावंत, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे. तर तुम्हाला GRमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा GR पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की व्हिजिट द्या, तिथे सर्व GR तुम्हाला मिळून जाईल. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.